राजुरा मतदारसंघात आमदार आपल्या दारी उपक्रमाची दमदार सुरुवात आमदार देवराव भोंगळे थेट गावाच्या दारी राजुरा विधानसभा क्षेत्राचे आमदार देवराव भोंगळे यांनी जनतेच्या प्रश्नांना तातडीनं प्रतिसाद देण्यासाठी आमदार आपल्या दारी या अभिनव उपक्रमाची प्रभावी सुरुवात केली कोरपणा तालुक्यातील नारंडा गावातून या उपक्रमाचा प्रारंभ करण्यात आला या दौऱ्यात दा आमदार भोंगळे यांनी नारंडा माथा शेरज खुर्द शेरज बुद्रुक हेटी कोडशी खुर्द तांबाडी कोडशी बुद्रुक गांधीनगर अशा गावांना भेट दिली आहे यावेळी ग्रामसेवक अधिकारी तलाटी कृषी बांधकाम आरोग्य वन वीज वितरण ग्रामीण पाणीपुरवठा पोलीस विभागाच्या अधिकारी व कर्मचारी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते गावातील नागरिकांनी आपल्या समस्या आणि विकासाच्या मागण्या आमदारांसमोर मांडल्या अनेक प्रश्नांचे तात्काळ निराकरण करून संबंधित विभागांना कार्यवाहीच्या सूचना देण्यात आल्या या उपक्रमामुळे गाव पातळीवरच प्रशासकीय यंत्रणा आणि लोकप्रतिनिधी यांच्यात थेट संवाद साधला गेला या उपक्रमाचं ग्रामस्थांनी कौतुक केलं आहे आमदार देवराव भोंगळे आणि सर्वसामान्य जनतेची कामं त्यांच्या दारी जाऊन सोडवणं हा आमचा उद्देश आहे असं सांगून या उपक्रमाला सकारात्मक प्रतिसाद मिळत असल्याचं स्पष्ट केलं आहे आमदार आपल्या दारी या संकल्पनेतून आज कोरपणा तालुक्यातील अनेक गावामध्ये शासन प्रशासनाच्या माध्यमातून आम्ही व्हिजिट करतो आहे या सर्व दौऱ्यामध्ये प्रशासनाचे सर्व अधिकारी तहसीलदार मॅडम असतील ए आय असतील बी ओ असतील आरोग्य विभागाचे अधिकारी असतील आणि त्या गावात जाऊन त्या गावातल्या समस्या जाणून त्या ठिकाणी सोडवण्याचा प्रयत्नाच्या अनुषंगाने आम्ही हे पाऊल उचल उठा, उचललं आहे आणि आज कोकणा तालुक्यातल्या बहुतांश गावामध्ये आम्ही हा दौरा करतो आहे याचा उद्देश एकच आहे की शासनाचं धोरण आहे की जनतेला त्यांच्या ठिकाणी सर्व सेवा प्राप्त झाल्या पाहिजे आणि या सेवा प्राप्त करण्याकरता आज माझ्या समोर आमच्या तालुक्यातले प्रशासनातले सर्व अधिकारी आज या दौऱ्यामध्ये सहभागी झाले आहेत आणि या दौऱ्याच्या माध्यमातून निश्चितच या भागाच्या विकासाकरता व या भागातील जनतेचे जे, जे प्रश्न आहेत ते सोडवण्याकरता मदत होणार शंखनाथ न्यूजसाठी जितेंद्र मशारकर चंद्रपूर